तुमचा दिवस कसा सुरू होतो? मोबाईलने, काळजीने की देवाच्या आवाजाने? स्तोत्रसंहिता 5 ही अशी एक प्रार्थना आहे जी सकाळची सुरुवातच बदलून टाकते. हे स्तोत्र आपल्याला शिकवते की दुष्टतेने भरलेल्या जगात न्यायी मनुष्य कसा सुरक्षित चालतो. आज हे स्तोत्र फक्त ऐकू नका, याला तुमची सकाळची प्रार्थना बनवा. दावीद चारही बाजूंनी शत्रूंनी वेढलेला होता. खोटे लोक, फसवे लोक आणि असे लोक जे त्याला पाडू पाहत होते. पण दावीद लढाईपूर्वी तलवार उचलत नाही, तो प्रार्थना करतो. स्तोत्रसंहिता 5 आपल्याला हेच शिकवते. जो दिवस प्रार्थनेने सुरू करतो तो दिवस भीतीने चालत नाही. वचन 1 ते 3. हे परमेश्वरा, माझ्या शब्दांकडे कान दे, माझ्या कण्हण्याकडे लक्ष दे. हे माझ्या राजा, हे माझ्या देव, माझ्या आर्त हाकेला लक्ष दे, कारण मी तुझ्याचकडे प्रार्थना करतो. हे परमेश्वरा, पहाटे माझा आवाज तुला ऐकू येईल. मी पहाटे प्रार्थना करून तुझी वाट पाहीन. दावीद म्हणतो, माझी सकाळ तुझ्यापासून सुरू होईल. तो आधी तक्रार करत नाही, आधी भीती ऐकत नाही, आधी देवाला हाक मारतो. जे आपला दिवस देवाच्या हातात सोपवतात त्यांच्या दिवसाचा भार हलका होतो. वचन 4 आणि 6. कारण तू असा देव नाहीस जो दुष्टतेत आनंद मानतो. वाईट तुझ्याजवळ राहू शकत नाही, अहंकारी तुझ्यासमोर उभे राहू शकत नाही. तू सर्व अधर्मी लोकांचा द्वेष करतोस, जे खोटे बोलतात त्यांचा तू नाश करतोस. परमेश्वर खुनशी व कपटी मनुष्याचा तिरस्कार करतो. इथे एक सत्य स्पष्ट आहे, देव वाईटाशी तडजोड करत नाही. आज जग म्हणते सगळं चालतं, पण देव म्हणतो धर्म आणि अधर्म एकत्र चालू शकत नाही. हे स्तोत्र आपल्याला शिकवते की देवाची पवित्रता हीच आपली सुरक्षा आहे. वचन 7. पण मी तुझ्या अपार करुणेमुळे तुझ्या घरात येईन, तुझ्या भीतीने तुझ्या पवित्र मंदिराकडे वंदन करीन. दावीद म्हणतो, मी माझ्या चांगल्या कामांमुळे नाही, तर तुझ्या करुणेमुळे येतो. हीच खरी भक्ती आहे, अहंकार नाही, कृपेवर विश्वास. वचन 8. हे परमेश्वरा, माझ्या शत्रूंमुळे मला तुझ्या धार्मिक मार्गात चालव, माझ्यासमोर तुझा सरळ मार्ग दाखव. प्रभू, मला मार्ग दाखव.
ही प्रत्येक विश्वासणाऱ्याची प्रार्थना असावी. करिअरमध्ये, नात्यांमध्ये, निर्णयांमध्ये. वचन 9 आणि 10. कारण त्यांच्या तोंडात सत्य नाही, त्यांच्या अंतःकरणात निव्वळ दुष्टता आहे. त्यांचा घसा उघड्या कबरीसारखा आहे. ते आपल्या जिभेने गोड बोलतात. हे देव, त्यांना दोषी ठरव. ते आपल्या युक्त्यांनीच पडू दे. त्यांच्या अपराधांच्या अधिकतेमुळे त्यांना दूर हाकल, कारण त्यांनी तुझ्या विरुद्ध बंड केले आहे. दावीद दुष्टांची ओळख करून देतो. खोटे, फसवणूक, गोड बोलणे पण विषारी हृदय. हे स्तोत्र आपल्याला सावध राहायला शिकवते. वचन 11 आणि 12. पण जे तुझ्यावर विश्वास ठेवतात ते सर्व आनंद करो. ते सदैव मोठ्या आवाजात गात राहो, कारण तू त्यांचे संरक्षण करतोस. आणि जे तुझ्या नावावर प्रेम करतात ते तुझ्यात आनंद मानोत, कारण तू धर्मीला आशीर्वाद देतोस. हे परमेश्वरा, तू त्याला कृपारूपी ढालीने वेढतोस. हे स्तोत्र हाकेतून सुरू होते आणि आनंदात संपते, कारण जो प्रभूवर विश्वास ठेवतो तो एकटा चालत नाही. देव स्वतः त्याची ढाल बनतो. हे परमेश्वरा, माझ्या दिवसाची सुरुवात तुझ्यापासून होवो. माझी पावले योग्य मार्गावर चालोत. माझ्या चारही बाजूंनी तुझी ढाल असो आणि माझे जीवन तुला महिमा देवो. आमेन. जर तुम्हाला हवे असेल की तुमचा प्रत्येक दिवस प्रार्थना, शांती आणि सुरक्षिततेने भरलेला असावा, तर या स्तोत्राला तुमच्या सकाळचा भाग बनवा.